हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9 आणि माझी गणपतीची आरती आणि रोजची पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. आणि मुलीला जायचं आहे मोठ्या आजही स्कूलमध्ये. काल गणपती स्थापनेचा स्कूलमध्ये आणि आज लगेच विसर्जनही आहे. एक दिवसाचाच गणपती आहे त्यांच्या स्कूलमध्ये, तर एक एक दोन दोन तासासाठी जावं लागतंय. आणि बस असते स्कूलची, पण एक एक तास स्कूल असल्यामुळं बस काही येणार नाही स्कूलची, त्यामुळं मग आम्हाला सोडावं आणावं लागतं त्यांना. त्यामुळं मग हे जातील सोडायला तिला, मला फक्त तयार करून द्यावं लागेल आज. आणि आता मी करणार आहे नाश्ता. आणि नाश्त्यामध्ये आज मी कालच्या चपात्या उरलेल्या आहेत, 5 ते 6 चपात्या उरलेल्या आहेत, त्याचेच मी आता पोहे करणार आहे. बारीक मिक्सरमधून काढून जे पोहे करत म्हणजे असं पोह्यासारखं बनवणार आहे तुकडे, तर तेच आता मी नाश्त्याला आज करणार आहे. तर तेही तुम्हाला दाखवते, तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. आणि आज एक मला ब्लाऊजही आलेला आहे. आज म्हणजे येऊन 2-3 दिवस झालं, पण मला काही ह्या कामामध्ये शिवणच झालं नाही. तर आज तो 3 वाजेपर्यंत द्यायचा आहे. तर मी आता त्याचं कटिंग करून घेते आणि तेही तुमच्याशी शेअर करेल. कटिंग करून लगेच छोट्या मुलीचंच आहे, इतका काही वेळ लागणार नाही, पण तरी बघूयात. तर आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी आज अगोदरच सांगत आहे. त्यामुळं कारण व्हिडिओ पूर्ण असं बघत नाहीत असं मला वाटते, त्यामुळं मी आज अगोदरच सांगणार आहे की प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बघूयात.
तर इथं मी चपातीचे अगोदर असे तुकडे करून घेतलेले आहेत सगळ्या चपातीचे. म्हणजे तुकडे करून घेतलं की परत मिक्सरमधून काढायला सोपं जातं, त्यामुळं आधी तुकडे करून घ्यायचे चपातीचे आणि मिक्सरला असे बारीक करून घ्यायचे आहे. मी दाखवलं आहे त्या पद्धतीने. तर सगळ्या अगोदर मी चपाती मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक बारीक कांदा चिरला आहे आणि त्यानंतर एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आणि कढीपत्ता. त्यानंतर मी कढईमध्ये 1 ते 1.5 माप तेल टाकले. त्यानंतर मोहरी टाकली, ती थोडीशी तडतडली की मग जिरेही टाकले. त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कांदा. आणि कांदा जास्तही लाल होऊ द्यायचा नाही, थोडासा परतला की 1-2 सेकंद परतायचा आहे आणि लगेच हळद आणि लाल तिखटही टाकले थोडंसं, कारण मिरच्या काय इतक्या तिखट नाही, त्यामुळं मी लाल तिखटही टाकत असते थोडंसं. आणि त्यानंतर तेही व्यवस्थित असं परतून घेऊन मग सगळं जे वाटलेली चपाती होती ती टाकून घ्यायची आणि मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि मीठ कमीच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, कारण चपातीमध्येही टाकलेलं असतं, त्यामुळं थोडंसंच टाकायचं. आणि कोथिंबीर टाकून मी व्यवस्थित असं हलवून घेतले व एक 2 मिनटासाठी गॅस 2 मिनटासाठी कढईवरती झाकून ठेवलेलं होतं, गॅस बंद केलेला होता. त्यानंतर आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे व लगेच मी घेतला आता ब्लाऊज कट करायला, कारण मला द्यायचा होता आजच्या आज, त्यामुळं मग मी लगेच घेतलं. इथं बघू शकता अगोदर उंची आणि जे चेस्टचं माप असतं ते टाकून घेतलं आहे आणि हे स्क्वेअरमध्ये कट करून घेणार आहे, कारण मग तुम्हाला दाखवायलाही सोपं होईल आणि कट करायलाही सोपं होईल. तर 6 कमरेचा भाग, 1 इंच टक्सचा आणि मी इथं माया जी आहे, जे एक्स्ट्राचं कापड आहे ते जास्त ठेवलेलं आहे, कारण लहान मुलीचं आहे त्यामुळं. तर इथं गळा रुंदी 2.25 आणि शोल्डर, पूर्ण शोल्डर मी 5.25 घेतलेला आहे. गळा रुंदी 2.25 आणि 2.75 असं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पुढचा मागचा मुंड्याचा आकार देऊन घेतला आहे आणि पुढचा गळ्याचा आकारही देऊन घेतलेला आहे. आणि टक्स पॉईंट मी इथं 8 वरती दिलेला आहे आणि असं सरळ एक रेष मारून इकडून म्हणजे दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंच असं टक्स मी मारून घेणार आहे. तर सगळीकडं म्हणजे खालच्या पण कपड्यांवरती मी आखून घेतलेला आहे, कारण मग नंतर सोपं जाईल त्यासाठी. तर अगोदर मी बॅक साईडचा मुंडा कट केला व खालून जॉईंट होतं ते कट करून घेतलं आणि दोन्ही पार्ट वेगळे करून घेतलेले आहेत. आता मी फ्रंट पार्टचं मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे आणि बघू शकता. त्यानंतर गळाही आखून घेतलेला होता आधीच, तोही मी कट करून घेतलेला आहे. आणि हुकलुकासाठी जो बंद भाग होता तोही कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं घेतलेला आहे बॅक पार्टच्या गळ्याची रुंदी मी 1.75 घेतलेली आहे आणि खालून 2.5 घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा आकार देऊन परत इथंही टक्स पॉईंट देऊन आखून घेतलेला आहे. अर्धा अर्धा म्हणजे 1 इंचाचा टक्स देऊन घेतलेला आहे. त्यानंतर फ्रंट पार्ट परत घेतलेला आहे, राहिलेलं होतं माझ्याकडनं हे. फ्रंट पार्टचं जे हुक लुक करतो त्या साईडनं अर्धा इंच घ्यायचं आणि टक्स पॉईंटपर्यंत टक्सपर्यंत तिरकी रेष देऊन ते कट करून घ्यायचं, तिरक्यामध्ये मी दाखवलं तसं. त्यानंतर इथं स्लीव्हची कटिंग करत आहे आणि खालून 4 फोल्ड केलेलं आहे कापड आणि खालून एकसारखं कापड करून घेतलेलं आहे. आणि मुंड्याची पूर्ण मुंडा मी मोजून घेतला आणि तोच आता बाहीवरती आखून घेणार आहे कपड्यावरती, म्हणजे बाहीच्या मुंड्याचा पण आकार येईल त्यासाठी.
जितकं पाहिजे तितकं आपल्याला घेता येईल. आता मी पूर्ण उंची आणि मुंड्याचा आकार असा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर वरती 1 इंच आणि खाली 2.5 इंच घेऊन असा आकार देऊन घेतलेला आहे. आणि खाली दंडघेर 4.5 आहे, तर एक्स्ट्रा 2 इंच असं 6.5 वर मार्क करून मी बाही कट करून घेतलेली आहे व फ्रंट पार्टची खोलीही देऊन घेतलेली आहे बाहीला. आता मेन फॅब्रिकवरती जिकडं बंद भाग आहे फॅब्रिकचा तिकडं मी बॅक पार्ट ठेवून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर या साईडला फ्रंट पार्ट ठेवलेला आहे, तोही कट करून घेतला आहे आणि स्लीव्जची कटिंग मी करून घेतलेली आहे, बघू शकता ह्याप्रमाणे. तर आता मी घेणार आहे शिवण्यासाठी ब्लाऊज. तर त्याआधी मी केलेला आहे इथं स्वयंपाक, कारण दुपारची जेवणाची सकाळी नाश्ता झालेला होता, स्वयंपाक राहिलेला होता, तर अगोदर स्वयंपाक करून घेतलेला आहे.
केलेला आहे आणि ब्लाऊज कटही केले, तुम्हाला तोही दाखवले कसं कट केलं ते. तर मी बसली ब्लाऊज शिवण्यासाठी. हे बघा इथं कटिंग करून ठेवलेलं आहे आणि दोरा नव्हता, तर हे गेलते मुलीला सोडायला, तर त्यावेळेसच मी दोराही आणायला लावलेला आहे. तर इथं मी कट करून ठेवलेला आहे. तर आता मी हाच ब्लाऊज शिवणार आहे, लहान मुलीचा आहे, तर होईल लवकर. तर बघूयात आता किती वेळ लागते, कारण वेलवेटचा आहे, कधी कधी काय होतं हे कापड थोडंसं सरकतं, इतकं पण नाही पण थोडंसं वेळ लागतो, तर त्यामुळं बघूयात आता किती वेळ लागते. आणि उलटं मोठ्यांचं शिवायला सोपं जाईल, पण लहानांचं शिवताना उलटं खूप विचार करून शिवावा लागतो, कारण लहान लेकरांचं कसं असतं. त्यामुळं चला मग आता मी ब्लाऊज शिवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर इथं सगळ्यात अगोदर मी अस्तरला बाही जॉईंट करून घेणार आहे. तर सरळ कापडावर अस्तर ठेवायचं, अस्तरचं पार्ट ठेवायचा आणि एक सरळ टीप देऊन घ्यायची, परत फोल्ड करून दाब टीप मारून घ्यायची दोन्ही साईडने, फ्रंट साईडने आणि ते बॅक साईडने मारली. आता फ्रंट साईडने मारून पूर्ण शिलाई म्हणजे जॉईंट करून घ्यायचं अस्तरला मेन कापड. इथं बघू शकता असं अशा प्रकारे जॉईंट करून एक्स्ट्राचं कापड जे आहे ते मी इथं कट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने दुसरीही बाही करून घ्यायची आहे. तर इथं माझ्या दोन्ही बाह्या झालेल्या आहेत आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं. आणि कधीही एक्स्ट्राच कापड ठेवायचं, वेल्वेटचं तरी कधीही शिवाल ना त्यावेळेस एक्स्ट्राचं कापड ठेवायचं म्हणजे ठेवायचंच, कारण खूप सरकतं कापड त्यासाठी. तर इथं बॅक पार्ट घेतलेला आहे. आता बॅक पार्ट मी उलट्या साईडलाच ठेवून डायरेक्ट शिवलेला आहे, कारण मी इथं खाली पट्टीही लावणार आहे आणि गळ्यालाही.
पट्टी लावून मधल्या साईडने फोल्ड करून हात शिलाई करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मी सगळीकडून टीप वगैरे मारून झालं, एक्स्ट्राचं कापडही कट करून झालेलं आहे. तर आता मी बॅक साईडचे टक्स मारून घेत आहे. तर बघू शकता. आणि कधी सगळीकडं डबल टीपच द्यायची ब्लाऊज शिवताना, म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित होतो. आता बॅक साईडला पट्टी लावण्यासाठी मी पट्ट्या कट केलेली नव्हती, तर तेही कट करून घेतलेली आहे आणि गळ्यासाठी तिरक्या पट्ट्याही कट करून घेतलेल्या आहेत. तर आणि हुक लुक्कासाठीही करून घेतलेले आहेत. माझ्या राहिल्या होत्या. खरं तर मी कट करते वेळेसच कट करत असते, ब्लाऊज जेव्हा कट करतो त्यावेळेसच, पण माझ्याकडनं राहिलेल्या. तर इथं फ्रंट म्हणजे गळ्यासाठी जे लावायचं होतं पट्ट्या, तर त्या मी सगळ्या जॉईन करून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मी बॅक साईडची पट्टी लावून घेतलेली आहे आणि ते काय व्हिडिओमध्ये आलं नाही, तो व्हिडिओ कट झाला, व्हिडिओ चालूच नव्हतं, तर तो काय आलाच नाही. त्यानंतर मी फ्रंट पार्ट आणि अस्तरचं कापडही जॉईन करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड होतं तेही कट करून घेतलेलं आहे. बघू शकता या प्रकारे. तर त्यानंतर इथंही फ्रंट साईडचे टक्स जे मार्क करून ठेवलं होतं ते देऊन घ्यायचे आहेत आणि सगळीकडे डबल डबलच टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे उकलत नाही लवकर ब्लाऊज, छान टिकतो. तर इथं हुक लुकासाठी ज्या पट्ट्या काढलेल्या आहेत तेही मी करून घेत आहे. सगळ्यात अगोदर हुक लावतो ती पट्टी झालेली आहे करून, त्यानंतर लुकची पट्टी करून घेणारे आहे. आणि जे लॉक आहेत ते मी आत्ताच नाही टाकणार, खालचे ज्या पट्ट्या असतात ते लावल्यानंतरच मग हुक म्हणजे लॉक हुकची लॉक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी खालच्या साईडच्याही पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता दोन्हीही पार्टचे आता लावून झालेले आहेत. त्यानंतर मी आता लॉक हुक्कासाठी जे लॉक असतं ते करत आहे. इथं गळा खालीवरी तर झाला नाही का हा हे चेक केलेलं आहे. आणि त्यानंतर जे हुक लावतो ते लॉक करून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन्ही पार्ट एकमेकांना बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकमेकांना जॉईंट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता गळ्याची पट्टी लावत आहे मी. तर पायपिंग करण्यापेक्षा असं मी जे लावते ना तशाच पट्ट्या आतमध्ये दुमडून जी लावतो ना तर ती छान वाटते पायपिंगपेक्षा वेल्वेटच्या ब्लाऊजला. तर अगोदर मी सरळ एक टीप मारून घेतली, त्यानंतर दाब टीप दिली, त्यानंतर अशी मुडपून एक दिली आणि त्यानंतर आतमध्ये एकदम मुडपायचं सगळ्या शेवटीला आणि वरतून एक टीप द्यायची. एक नंबर बसतो ब्लाऊज.
खूप छान दिसतात. वेल्वेटचं ब्लाऊजला असं जर केलं तर खूप छान दिसतं पायपिंगपेक्षा. असं बघा करून छान दिसतं. तर त्यानंतर मी दोन्हीही बाह्या जॉईंट करून घेत आहे आणि डबल डबल टीप देत आहे सगळीकडंच, कुठंच एक अशी सिंगल टीप द्यायचीच नाही, डबलच टीप द्यायच्या. तर एकदम करेक्ट असं आलेलं आहे. ज्यावेळेस आपण माप कट केलेलं मुंड्याचं माप घेऊन जेव्हा स्लीव्ज कट करतो ना, अजिबात कमी जास्त होत नाही, बरोबरच माप येतं. तर इथं माझं स्लीव्ज वगैरे जॉईन करून झालेलं आहे. तर मी साईड फिटिंग साईडचं जॉईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता फिटिंगसाठी माप टाकून घेत आहे. तर दंडघेर 4.5, हे 6, मुंडा 6 आणि कमर 6.5 असं करून मी मार्क करून घेतलेला आहे दोन्हीही साईडला. आणि सगळीकडून बघायचं, चेस्टचं पण घ्यायचं आणि सगळंच घ्यायचं, त्यामुळं ब्लाऊज कधीच असं चुकत नाही, व्यवस्थित व्यवस्थित येतो, कमी जास्त होत नाही, फिटिंगमध्येही छान बसतो. तर इथं मी सगळं फिटिंगच्या वगैरे टिपा देऊन झालेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे ब्लाऊज झालेला आहे. आणि तरीही ब्लाऊजला 1.5 तास लागलाच, छोटा होता तरीही वेळ लागलाच. आणि डायरेक्ट मी आता संध्याकाळी घेत आहे. तर मी आले होते भाजी घेण्यासाठी, कारण घरातल्या सगळ्या भाज्या संपलेल्या होत्या. तर चला मग व्हिडिओला मी इथंच एंड करते. भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.